तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर Bhandhkam Kamgar yojana या योजनेअंतर्गत तुम्ही जर नोंदणीकृत कामगार असाल तर तुम्हाला अवजार खरेदीवर 5000 रुपयांचं अर्थसहाय्य ह्या या योजनेअंतर्गत दिलं जातं. तर या योजनेचा फॉर्म कसा आहे हे देखील आपण पाहणार आहोत आणि या योजनेसाठी तुम्हाला महत्त्वाची लागणारी कागदपत्रे कोणती आहेत याविषयीची देखील माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर ही माहिती आपण बांधकाम कामगार योजनेच्या अधिकृत वेबसाईटहून पाहणार आहोत. तर ही तुम्ही पाहू शकता, ही आहे त्या योजनेची अधिकृत वेबसाईट आणि तिचा इंटरफेस काही अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये तुम्ही तीन रेषा पाहू शकता, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे ऑप्शन्स आपल्याला भरपूर सारे पाहायला मिळतील. त्यामधून आपल्याला डाउनलोड हे जे ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता हे ते पेज आहे. या पेजवरती बांधकाम कामगार योजनेअंतर्गत ज्या सर्व योजना आहेत त्या योजनेची माहिती येथे दिलेली आहे आणि त्याचे अर्ज देखील आपण इथून डाउनलोड करू शकतो. तर तुम्ही पाहू शकता हे पेज आपण मराठीत ट्रान्सलेट केलेलं आहे, कारण या योजनेची जी माहिती आहे ती अधिक आपल्याला समजण्यासाठी. तर तुम्ही येथे पाहू शकता येथे सामाजिक सुरक्षा योजनेचे अर्ज व फॉर्म आहेत. यामध्ये H4 ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना अवजारे खरेदीसाठी 5000 रुपयापर्यंतचं अर्थसहाय्य हे या योजनेअंतर्गत दिलं जातं. तर या योजनेचा फॉर्म तुम्ही इथे पाहू शकता. या योजनेचा फॉर्म जो आहे तो आपण इथून डाउनलोड करू शकतो. तर आपण डाउनलोड करणार आहोत आणि त्या फॉर्ममध्ये तुम्हाला या योजनेसाठी काय काय माहिती भरावी लागते, कोणते डॉक्युमेंट्स सोबत जोडावे लागतात याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण अशा प्रकारे लिंकवर क्लिक करून हा फॉर्म डाउनलोड करू शकतो. हा तुम्ही फॉर्म पाहू शकता, अशा काही प्रकारे हा फॉर्म आहे. या फॉर्मच्या सुरुवातीला तुम्हाला ॲप्लिकेशन डिटेल्स ह्या द्याव्या लागतात. त्यामध्ये तुमची जी बांधकाम कामगार प्रोफाईल आहे त्याविषयीची माहिती द्यावी लागते, ज्यामध्ये registration date, renewal date, claim date, registration number अशा प्रकारची माहिती व त्याचबरोबर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक हा देखील टाकावा लागतो. त्यानंतर तुम्हाला जे आहे ते अर्जदाराची वैयक्तिक माहिती, तुमची वैयक्तिक माहिती येथे भरावी लागते, ज्यामध्ये तुमचं नाव असेल, भ्रमणध्वनी क्रमांक असेल, जन्मतारीख असेल, वय असेल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हे कॉर्नर आहे, त्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन्स बँक डिटेल, जो ॲप्लिसेंट्स आहे म्हणजे ज्याला ॲप्लिकेशन करायचं आहे त्याच्या बँक डिटेल्स तुम्हाला येथे भराव्या लागतात, ज्यामध्ये IFSC code असेल, बँक नेम असेल, बँक ब्रँच असेल, बँक ॲड्रेस असेल, बँक अकाउंट असेल, अशा प्रकारची माहिती. आता सगळ्यात शेवट तुम्हाला जे डॉक्युमेंट द्यावं लागतं ते डॉक्युमेंट आहे सेल्फ डिक्लरेशन्स म्हणजेच हमीपत्र. हे जे हमीपत्र आहे ते तुम्हाला याच्यासोबत जोडावं लागतं. कागदपत्र जे आहेत ते खूपच कमी आहेत, जे जोडावायचे आहेत, जी माहिती भरावायची आहे फॉर्ममध्ये ती बरीच आहे, पण जे डॉक्युमेंट तुम्हाला द्यावी लागते ते फक्त एकच आहे, जास्त तुम्हाला कोणतेही डॉक्युमेंट कुठून गोळा करून या फॉर्मला या फॉर्मसोबत जोडावायची गरज नाही व व्हेरिफिकेशनच्या टायमाला देखील तुम्हाला जास्त काही अडचण येणार नाही. तर त्यामुळे तुम्ही पाहू शकता अवजारावर जे 5000 अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत दिलं जातं त्या योजनेचा फॉर्म काही अशा प्रकारे आहे. त्या फॉर्ममध्ये काही तुम्हाला अशा प्रकारची माहिती ही भरावी लागणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला फक्त एकच डॉक्युमेंट जे आहे ते जोडावं लागणार आहे. तर ही होती माहिती या योजनेसंबंधीची सविस्तर.